मित्रांनो बघा, नाशिक मिनी पोलीस भरती आयोजित होते उद्या आणि परवा दोन दिवस, पंधरा आणि सोळा तारखेला. खूप विद्यार्थ्यांचा सहभाग पण आता नोंदणी झालेली आहे ऑनलाईनला. मग आता हे ग्राउंडची तयारी चालू आहे, कशा पद्धतीने ग्राउंड असणार आहे बघा. चारशेचा ट्रॅक बनवलेला आहे, चारशे ट्रॅक पाणी मारणं काम चालू आहे. आणि बघा तिकडे शंभरचा पण ट्रॅक चालू आहे, काम चालू आहे. जेणेकरून जे जे विद्यार्थी कोणी बाकी असतील, कोणी विद्यार्थी बाकी असतील त्यांनी रजिस्ट्रेशन करून घ्या. रजिस्ट्रेशन आठ वाजेपर्यंत आहे, त्याच्या आत तुम्ही फर्स्टमध्ये रजिस्ट्रेशन मारून घ्या. होईल सर रजिस्ट्रेशनला प्रॉब्लेम येतोय तर ऑफलाईनला तुम्ही कॉल करा, नंबर दिलेला राहील, तुम्ही त्या नंबरवर कॉल करा, सर आम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे, ऑनलाईनला प्रॉब्लेम येतोय तर ऑफलाईनला पण रजिस्ट्रेशन होणार आहे. होईल. या भरतीचे वैशिष्ट्य काय काय असणार आहे ते बी सर्वात पहिले समजून घ्या. या भरतीमध्ये जो पहिला विद्यार्थी येईल, जो पहिला विद्यार्थी ग्राउंड आणि प्लस पेपर, त्या विद्यार्थ्याला आहे पंच पाच हजार एक बक्षीस आहे डायरेक्ट. पहिल्या विद्यार्थ्याला पाच हजार एक बक्षीस आहे, पहिल्या विद्यार्थिनीला पाच हजार एक बक्षीस आहे. विथ दुसऱ्या विद्यार्थ्याला पंचवीसशे रुपये बक्षीस आहे, दुसऱ्या विद्यार्थिनीला पंचवीसशे आहे, तिसऱ्या विद्यार्थ्याला अकराशे रुपये बक्षीस आहे आणि तिसऱ्या विद्यार्थिनीला अकराशे रुपये बक्षीस आहे. सर आता बक्षीस का बक्षीससाठी का नाही मित्रांनो, ही जी चाचणी ही तुमच्यासाठी आहे, कारण की तुम्हाला मूल्यमापन करणं खूप गरजेचं आहे. कारण तुम्ही फॉर्म भरण्याच्या टेन्शनमध्ये आहेत की फॉर्म कुठे भरावा, काय भरावा, हे तुमचं मूल्यमापन चाचणी होणं खूप गरजेचं आहे. कारण की तुम्ही इतर क्लासेसला प्रॅक्टिस करताय, तिथे तुमच्याच विद्यार्थ्यांमध्ये प्रॅक्टिस करतायत. तर इथं काय आहे, इथं तुम्हाला सर्व कमीत कमी उद्या सहा सातशे मुलं असतील, त्या मुलांमध्ये तुम्हाला कशा पद्धतीने प्रॅक्टिस काय, आणि सर्वात पहिले आपण सरांना बी थोडं समजून घेऊ, सर कशा पद्धतीने काय तुम्ही उद्याचं नियोजन आहे, तसंच मी सांगितलं सरांना पण विचारावं, सर कशा पद्धतीने.
सर्वप्रथम ही नाशिक मिनी पोलीस भरती ही सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी, ही फक्त नाशिक मर्यादित नाही किंवा नाशिक शहर मर्यादित नाही, तर पूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी या ठिकाणी येणार आहे.
बरोबर.
याचे वैशिष्ट्य असे की जे पोलीस कर्मचारी आज पोलीस खात्यात काम करत आहे, तेच पोलीस कर्मचारी ग्राउंडवरती टेस्ट घेणार आहेत आणि तेच पेपर घेणार आहेत. त्यात आमचा सहभाग कुठेही नाही. जशी पोलीस भरती महाराष्ट्र पोलीस शासन किंवा महाराष्ट्र शासन जी पोलीस भरती राबवते, सेम त्याच पद्धतीने पोलीस भरतीचं इथं आयोजन करण्यात आलं आहे. म्हणून याला नाव दिलं आहे नाशिक मिनी पोलीस भरती. यात माझे सहकारी प्रतीक सर असतील, नागराज सर असतील, राहुल सर असतील, या सर्वांचं सहकार्य लाभून सर्वांची एकत्रित करून हा निर्णय झाला की आपण नाशिक जिल्ह्यासाठी एक मुलांच्या उत्कर्षासाठी एक भरती आपण आयोजन करू. पोलीस भरती पूर्व जी जी भरती होणार आहे दोन हजार चोवीसची, त्याच्या पहिले आपण एक छोटीशी मिनी भरती आयोजित करू. आणि या संकल्पने संकल्पनेतून ही जी आज दिसतंय ग्राउंडचं मोजमाप असेल, ट्रॅक तयार करणं असेल, शंभर मीटर असेल, गोळाफेक असेल, हे उदयास आलं.
तर यात माझा सांगण्याचा उद्देश आहे की सर्वात जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला पाहिजे आणि स्वतःला स-, सिद्ध केलं पाहिजे, सज्ज झालं पाहिजे पोलीस भरतीसाठी. यात आपल्याला आपले विकनेस कळणार, वीक पॉईंट कुठे ते कळणार, कुठं आपल्याला फोकस करायचं आहे, अजून शंभरवरती फोकस करायचं आहे, गोळ्याला फोकस करायचं आहे की सोळाशेला फोकस करायचं आहे अजून जास्त, यात तुम्हाला ते सर्व कळलं. हे जे मेजरमेंट आहे ग्राउंडचं, हे मेजरमेंट ऑलिम्पिकच्या संघटनेचे जे त्यांनी मानकं ठरवून दिलेले आहेत त्यानुसारच हे मेजरमेंट केलेलं आहे सोळाशे मीटर ट्रॅकचं. जे ऑलिम्पिकनं मानकं दिलेले आहेत त्याचे जे डायमेन्शन वगैरे असतील किंवा त्याला आपण मोजमाप असेल त्या मोजमाप पद्धतीनेच आपण हा ट्रॅक मार्क केलेला आहे. स-, सेम शंभरचा पण सेम मार्क केलेला आहे, तसंच गोळ्याचे पण ग्राउंड. तर या ठिकाणी सर्वात पहिले सोळाशे मीटर होईल. आल्यानंतर सकाळी साडेसहाला रिपोर्टिंग आहे, सातला ग्राउंड चालू होतील. साधारण अकराच्या आत आपल्याला ग्राउंड संपवायचे उन्हाच्या आत. तरी सर्व विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर प्रयत्न करायचा आहे. वीस वीस डिटेल होईल. त्यानंतर, अ, जे पण पोलीस कर्मचारी ते कर्मचारी ते वीस डिटेल घेऊन त्यांचं सर्व, अ, सोळाशे मीटर असेल, अ, गोळा असेल, शंभर असेल, या सर्वांच्या शारीरिक चाचण्या घेऊन मग त्यांना सुट्टी होईल. असे आपले जे पोलीस कर्मचारी आहेत तेच कर्मचारी सर्व भरती करणार आहेत. या त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही भरतीचं आयोजन केलेलं आहे.
बघा मित्रांनो, म्हणजे कशा पद्धतीने नियोजन आहे. सर्वात पहिले जे पण आता तुमची भरती घेणार आहेत, कारण तुम्ही जेव्हा भरतीला जाता तर तिथे कोण असतात? पोलीस कर्मचारी. मग ते कशा पद्धतीने, मग तेच तुम्हाला अनुभव इथं पण फील होणार आहे. म्हणजे जे तुमची डिटेल ज्या पद्धतीने तुम्ही भरतीला उतरणार त्याच पद्धतीने. आणि सर्वात पहिले हाच सुवर्ण संधी का नवीन मुलांसाठी खूप आहे, कारण नवीन मुलांची ती खूप भीती असते. जुन्या विद्यार्थ्यांनी भरती दिली त्यांना त्याची भीती गेलेली असते, पण नवीन विद्यार्थ्यांना या बाबतीत खूप भीती असते. त्या विद्यार्थ्यांना तर खूप मोठा चान्स आहे की या अशा भरतींमध्ये उतरून तुम्ही फायनल भरतीला एकदम कॉन्फिडन्सने लढू शकतात. अशामुळे जेवढे पण विद्यार्थी असतील, आता जेवढे विद्यार्थी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक टाकून देईल, कुठे ते तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशनला विथ मी पिन करून देईल आपला नंबर विथ. आणि भरपूर विद्यार्थी बाहेरून येत आहेत, धुळ्याहून आलेले आहेत, महाराष्ट्रातून खूप विद्यार्थी आले, जालन्याहून, जालना, परभणी, रत्नागिरी. म्हणजे कारण का माहिती आहे का, त्यांनाही माहिती आहे की इथे सत्यच होतं, इथे कुठलाही फ्रॉड होणार नाही. प्रिय मित्रांनो, कुठला ज्या बी तुम्हाला फ्रॉड काहीच दिसणार नाही, पूर्ण सत्य आणि एकदम ॲक्च्युअल राहील, पूर्ण खरं राहील. म्हणून टेन्शन घेऊ नका. जेवढे विद्यार्थी उद्या सकाळी मला पाहिजे इथं, इथं मी पण असणार आहे. माझे प्रिय मित्रांसाठी जेवढी मदत करता येईल तेवढी. फॉर्म बद्दल तुम्हाला सांगणारच आहे, कुठे फॉर्म काय चालू आहेत कशा. उद्या या, उद्या अजून चांगला बेस्ट प्रकारे तुम्हाला इन्फॉर्मेशन देईल, कारण सर्व विद्यार्थी असतील. अजून सरांकडे काही अजून माहिती असेल तर
यानंतर ग्राउंड चाचणी झाल्यानंतर आपण, अ, सोळा तारखेला पेपरचं पण आयोजन केलं आहे.
येस.
अ, जी काही काही मुलं ग्राउंड देत आहे आणि पळून जात आहे, तर तसं न करता त्यांनी ग्राउंड पण द्या आणि पेपर पण द्या, त्यात आपला मेरिट आपलं कळून जाईल त्यामध्ये. म्हणून सर्व विद्यार्थ्यांना एकच आव्हान आहे की त्यांनी ग्राउंडला पण, अ, शंभर टक्के द्या आणि पेपरला पण शंभर टक्के द्या, एवढंच या, याद्वारे विनंती करतो मी.
चालेल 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 मित्रांनो, तुम्ही आता रजिस्ट्रेशन फास्ट करून घ्या, ऑफलाईन ऑनलाईन, आणि उद्या भेटा. उद्या तुमचं मूल्यमापन चाचणी करून कशा पद्धतीने कुठे फॉर्म भरायचा आहे नक्कीच मार्गदर्शन करणार आहे मित्रांनो. टेन्शन घेऊ नका. तुम्हाला माहिती आहे ग्राउंड लेवलला जाऊन माहिती घेत असतो की जिथं ॲक्च्युअल ग्राउंडला काय सत्य माहिती भेटत असते.
डिजिटल बोर्ड समोर जाऊन डि- सत्य माहिती सांगता नाही येत, कारण की इथे ग्राउंड उतरल्यावरती सांगता येतं. म्हणून काही डाऊट असतील ते कमेंट करा. नक्कीच तुमच्या कमेंटचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यात मी करेलच. जेवढी मदत होईल माझ्याकडनं तेवढी करेल मित्रांनो तुम्हाला. जो कोणी चॅनलवरती नवीन असेल, पूर्ण माहिती घ्या आणि मगच फॉलो करा.
त्यात एक सांगा कोणत्याही अकॅडमी किट अलाउड नाही.
बरोबर, हा हा एक आहे. आणि होईल सर्वात म्हणजे आता ही नाशिक मिनी पोलीस भरती आहे ना, इथे कुठलाही टी शर्ट ठेवलेलं नाही. का? कारण की ते चेहरा कोणाला वाटतं की चेहरा बघून काम होतं का? इथं कोणालाच कुठलाही टी शर्ट कुठल्या अकॅडमीचा नाही आहे. तुम्ही आपल्या फॉर्मल ड्रेसवरती या आणि अ, आपल्या मिनी या.
हो, तुमच्या टी शर्ट हाफ पॅन्ट.
चालेल, टी शर्ट आणि हाफ पॅन्ट म्हणजे तुम्ही किटवरती, तुमच्या किटवरती या.
किटवर
कुठल्या अकॅडमीची किट नको आहे, कारण कसं होतं, इथं आपल्याला एकदम पारदर्शक काम करायचं.
कोणत्या अकॅडमीचं नको.
प्रिय मित्रांनो, एवढं माहिती तुम्हाला कळालं असेल. अजून उद्या या, अजून भरपूर माहिती तुम्हाला भेटणार आहे आपल्या इथं ग्राउंड लेवलवर काय कशा पद्धतीने होते. परत सांगतो, कमेंट करा, तुमचे कमेंटमध्ये वाचून तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.